नमस्कार मंडळी, कसं आहे की आजकाल सगळीजणं पैसे कमवायसाठी इकडं तिकडं जात असतात, पण फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपलं नाव कमवण्यासाठी अनेकजण कलाकार आपलं घर सोडून, सगळं सोडून एक अभिनेता बनण्यासाठी जात असतात. तर असं मला एक म्हणायचं आहे की एक अभिनेत्री अशी जी आहे ती पण अशीच आपलं कॅनडा तिचं गाव ते सोडून आता ती इथं भारतात मुंबईत आली, ते पण पैसे कमवण्यासाठी. पण तिला काय चान्सच काय चांगला प्रकारे मिळेना झाला आहे, म्हणून आता त्याबद्दल आपण या व्हिडिओत आता पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि या माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तिच्याबद्दल असं म्हटलं जातंय, काय म्हणतोय, तिच्याबद्दल असं म्हटलं जातंय की ती निव्वळ नुसतं आपल्याकडून 5,000 घेऊन आली होती अभिनेत्री बनायला. तर ती आता किती कमवते माहीत आहे? कोट्यावधी पैसे कमवते ती आता. पण ती कुठल्या इंडस्ट्रीज किंवा ह्याच्यात नाही बरं का. तर ती एक डान्सर आहे आणि ती डान्स करून आपल्या सर्व डान्सिंग क्वीन म्हणून ती आहे Nora Fatehi. समजलं का आता नाव? हा, तर यामध्ये तिचा जन्म हा कॅनडामध्ये झाला आणि तिचं स्वप्न होतं बॉलिवूडमध्ये येऊन मोठमोठं काम करून आपण काहीतरी पैसा कमवावा. पण तिनं एक कठोर परिश्रम करूनसुद्धा डान्सर दुनियेत आपलं नाव अजरामर केलंय, माहिती आहे का? आणि ती आता त्या डान्सच्या ह्याच्यावर लाखो फॉलोअर्स तिचे तयार झालेली आहेत. तिनं उत्कृष्ट ॲटम सॉन्गसुद्धा करून जवळजवळ दिलबर, कमरिया आणि ओ साकी साके या काही गाण्यांवर जबरदस्त डान्स, वा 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 वा, काय डान्स केला माहिती आहे का? तर तिच्यामुळं ती आता चांगली डान्सर म्हणून ओळखली जाते आणि प्रेक्षकांच्या मनात सुद्धा बसलेली आहे. 2012मध्ये फगली या सिनेमातनं तिनं डेब्यू केला होता आणि ते काय चांगली कमाई करू शकला नाही.
कारण तो पिक्चर एकदम काहीतरीच एकदम पखावगिरी वाटत होता आणि ते काय मला तर काही चांगला वाटला नाही. पण नोरानं काही हार मानली नाही हं नंतरला, आणि त्यामध्ये तिनं डान्समधून चांगलं बॉलिवूडमध्ये काम करून आपलं नाव कमवलेलं आहे. आणि हे सगळं करायच्या अगोदर ती काय काय करत होती, कॅफेमध्ये काम केलं, आपले लॉटऱ्या काढल्या, तरी तिचं काही नशीब काय तिला आजमावता आलं नाही. परंतु ती जशी इथं मुंबईत आली आणि काही डान्स करून दाखवले तर तिच्या जोरावर आता ती कोट्याधीश म्हणून ओळखली जात्या. माहीत आहे का? हेच तुम्हाला माहीत पाहिजे. परत एकदा तिचं नाव सांगतो, Nora Fatehi असं या डान्स क्वीनचं नाव आहे. समजलं का? म्हणून माझे व्हिडिओ कायम पाहत राहा. मी आहे कॉमेडियन काका, तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी आणि सांगेनच. म्हणून जाता जाता माझा तुम्हाला राम राम.